ती परत आली आहे. हाय, हॅलो, नमस्कार, मी सोनम. स्वागत आहे तुमचं वेध मराठी मनाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. stree two हा पिक्चर आला आहे आणि प्रेक्षकांनी या पिक्चरला भरभरून प्रतिसाद दिला आहे. ऑलरेडी याच्या आधीच प्री बुकिंग झाल्या होत्या. पाहूया प्रेक्षकांचे काय रिव्ह्यू आहे स्त्री टू बद्दलचे.
मस्त होता.
तुला कसं वाटलंय?
छान.
खूप चांगलं.
अ, छान मूवी आहे.
कोणाचं काम आवडलं?
मला यात अ, rajkumar rao, shraddha kapoorचं पण छान काम आहे. I think it is a must watch आणि स्टोरी लाईन पण चांगली आहे. त्यानंतर screen play, V F x पण छान वापरले गेले. तर I will definitely suggest you to watch this movie. Okay.
Rajkumar रावचं पण छान आहे आणि अं, बाकीच्या टीमनं पण चांगला केला आहे. मस्त, बेस्ट.
चांगलं वाटलंय.
छान छान छान.
छान मूवी आहे, एंटरटेन वाटलं, मस्त वाटलं.
आजकाल स्पेशल सेलिब्रेट करायला आला?
हो, सेलिब्रेट करायला आलोय चौघी मैत्रिणी.
ऑगस्ट म्हणून आम्ही सगळ्यांनी एकत्र मूवीचा प्लॅन केला. खूप छान वाटला.
खूप छान मूवी आहे पाहण्यासाठी आणि आजचा दिवस पण पंधरा ऑगस्टमुळे छान वाटला आम्हाला, यायला मिळालं, सुट्टीमुळे वेळ मिळाला.
सफिशियंट. खूप सुंदर मूवी आहे. हो हो.
सुपर मूवी आहे, सुपर नाइस.
सबसे ज्यादा काम किसका अच्छा लगा?
सबसे ज्यादा shradhha kapoor, rajkumar rao, best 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 comedian, best horror movie.
कडक.
पिक्चर ॲक्च्युली चांगला होता, छान होता. म्हणजे टोटल अडीच तासामध्ये काहीच म्हणजे असं पाच मिनटं पण बोर होईल असं काही नव्हतं. आणि टोटल म्युझिक वगैरे पण भारी होतं. श्रद्धाचा कमबॅक पण भारी होता. लिटरली म्हणजे पाच वर्षानंतर त्यांनी जे ॲव्हेंजरसारखं युनिवर्स क्रिएट केलेलं आहे पूर्ण, ते आता कंबाईन केलेलं आहे. अजून पुढे येईलच काही ना काही त्याच्यामध्ये.
चांगला होता.
सर, खूप छान मूवी होता आणि खूप चार छान रेटिंग्स त्याला आम्ही प्रोव्हाइड करू शकतो.
खूप चांगला होता.
काय डान्स वगैरे कसं आहे?
खूप चांगलं होतं, गाणे पण चांगले होते आणि मिक्स जे दाखवलं होतं ते पण खूप चांगलं होतं.
छान मूवी आहे, कनेक्टेड आहे. भेडिया, मुंजा सगळे मूवी एकदम छान कनेक्ट केलेत. सस्पेन्स पण आहे. वाव, छान वाटलं.
मूवी बहुत अच्छी थी. You should watch it. It's a great experience. Thank you.
It's a very fantastic movie and we are really really happy that we watched it today.
ते वेगळंच त्यांनी एक प्रकारे त्यांनी जर ट्राय केलं ना की नेमकं नाही का भूताचं आणि परत हॉरर कॉमेडी सगळं ते एकदम बेस्ट झालं. एकदम फुल, एकदम असं मूवी आहे, एकदम बिंदास बघायला जा, काय विषय नाही, फुल पैसा वसूल.